आपल्या कधी आलं नाही. नुसतं बोलण्यापेक्षा ते कृतीत भेटलं पाहिजे. गण पाच लाख प्रत्येक कामगार द्यायचे, पण अजून कृतीत आले नाही, त्यामुळे मी तो शब्द तुम्हाला देत नाही आणि देऊ शकत नाही. कारण का आपल्या भेटी कायम आहे. मी आज शिर्डीमध्ये दोन तीन वेळा आला वर्षातून, आज इथं आलोय. उजूक आपली भेट सहा महिन्यात होणार आहे. कधी रिन्युअलची नोंदणी करण्यासाठी मी कॅम्प लावणार आहे. त्यासाठी आपल्याला हे कार्डाची तारीख आहे एकतीस सात दोन हजार तेवीस. एकतीस सहा दोन हजार तेवीस म्हणजे एक महिना अगोदर रिन्युअलचा कॅम्प आपण लावणार आहे. व्यवस्थितरित्या प्रत्येकाचे फॉर्म भरून प्रत्येकाला एक वर्ष, आता एक वर्ष पूर्ण अजून चार एक महिने होणार आहे. पुढच्या वर्षी येणार आहे किंवा प्रत्येक तळागाळामध्ये आई साहेबांच्या, भाऊंच्या आणि डॉक्टर साहेबांच्या, मला हा पट्टा माहीतच नव्हता. मागं चार युनिट आहे, शेंडी युनिट, राजूर युनिट, अकोला आणि कोतुळ, मागं चार युनिट आहे. आपल्याला दोन मुलं सांभाळत नाही.
वारंघुशी म्हणजे बांधकाम कामगारांचा जो मेळावा आपण घेतोय, हा पहिल्यांदाच आपण वारंघुशीमध्ये घेतोय, तो हायस्कूलमध्ये घेतोय. त्यासाठी आपल्या उपस्थित महासाहेब हेमलताताई पिचड, आपले सरपंच, आदर्श सरपंच हे आपल्याकडं आवर्जून आज उपस्थित झाल्यात. तर त्यांचं आपलं कर्तव्य एका गावाच्या वतीने, हायस्कूलच्या वतीने आपल्याला त्यांचा पहिला सत्कार करायचे. सत्कार झाल्यानंतर आपण पुढील कार्यक्रम चालू ठेवतोय. तो वंदनीय मोदी साहेबांच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या योजनेचा जो प्रकट तुम्हाला माहिती दिली ते लांडे साहेब, तर आपल्याला जे योजनेचा लाभ मिळतोय त्या लाभाच्या अनुषंगाने आपण काम केलं पाहिजे. वैभवभाऊंच्या नेतृत्वाखाली, माननीय मंत्री महोदयांच्या व माजी मंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. तर ते काम करत असतानाही भरभरून आपण ते देऊ राहिले, ते भरभरून पण आपण मताद्वारे त्यांच्या पेटीद्वारे आपण दाखवून दिलं पाहिजे. का उद्या आज उद्याच्या निवडणुका हो घातलेली आहे चोवीसच्या, त्यावेळेस भाऊंना सर्वांनी मतदान करून पुढील जे आपल्यासाठी लढत आहेत त्यांना पुढे लढण्याची संधी दिली पाहिजे, एवढंच मी आवर्जून सांगतो. आणि मी हा कार्यक्रम संपला अध्यक्षांच्या वतीने मी जाहीर करतो. आणि पुढील कार्यक्रम पुढील कार्यक्रम पूर्ण आपला लॅब तपासणी, फॉर्म भरून घेणे आणि राहिलेले पेंटिंग जे काम आहे ते घेणे. आता आपण सर्वांनी चहा घ्यायचा आणि फ्रेश होऊन परत कामाला आपलं सुरुवात करायची. कोणीही कामगारांनी बाहेर जायचं नाही.
उपस्थित राहून वेळेत वेळ काढून ज्या बाईसाहेबांनी आपल्या सर्व कामगारांना एक प्रबोधन करावं यासाठी त्या या ठिकाणी हजर आहेत आणि ज्यांनी कॅम्प लावला ते लांडे साहेब असतील, डॉक्टर वरपे साहेब असतील.
झरेकर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर समाजसेवक अनंत घाणे, बारीचे सरपंच तुकाराम खाडे, भीमाशेठ अवसरकर आणि त्यांच्याचबरोबर ज्यांनी नियमित सहकार्य असणारे पिचड मामा आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कामगार मंडळी, बंधू आणि भगिनींनो, आपणाला यापूर्वी लांडे साहेबांनी चांगली माहिती दिलेली आहे आणि हे करत असताना ज्यांनी आपल्या गोरगरीब कामगारांसाठी या योजनेचा लाभ देण्यासाठी ज्यांनी केंद्रामध्ये कामगार आयुक्त साहेबांशी बोलणी करून या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचवला ते वंदनीय पिचड साहेब असतील, त्याचबरोबर आपले भाऊ असतील, यांनी हा सर्व लाभ आपल्या सर्वसामान्य गरिबांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतायत. म्हणून मी तुम्हाला एक विनंती करीन की खऱ्या अर्थानं तुमच्या मुलांसाठी मग शिष्यवृत्ती असेल किंवा त्यांचे आरोग्य असेल किंवा विविध योजनांच्या माध्यमातून जो आपल्यापर्यंत लाभ या ठिकाणी मिळवतो तो खऱ्या अर्थानं त्याचं आपण उपकार विसरता कामा नये. आणि ज्या वेळेला त्यांच्यावर सुद्धा वेळ येते आणि मग ते आपल्यापर्यंत येतात, आपल्याला सांगतात, मग आपण ते विसरता कामा नये. कारण मोदी साहेबांनी ज्या योजना दिलेल्या आहेत त्या घरकुलाच्या असतील, गॅसच्या असतील, अन्न मोफत अन्नधान्य पुरवठा योजना असेल, आनंदाचा शिधा म्हणून, या सर्व योजना आतापर्यंत कोणत्याही सरकारनं दिलेल्या नाहीयेत. परंतु सर्वसामान्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी मोदी साहेब अतिशय कटिबद्ध आहेत आणि ते सर्वसामान्यांच्या पर्यंत सर्वांना समान असं या ठिकाणी योजनेतनं कुठल्याही वैयक्तिक योजनेचा लाभ असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, या सर्व पोचवत असतात. आणि खरं माध्यम आहे आपले भाऊ. भाऊंनी खऱ्या अर्थानं अतिशय वरती आयुक्तांशी बोलून जो काही या योजनेचा लाभ आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, म्हणून भाऊंचे सुद्धा आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार मानले पाहिजे. आणि हा कॅम्प आपण तिथं शेंडीला शेंडीला सुद्धा आपल्या शाळेवर घेतला होता आणि मग त्या ठिकाणी कॅम्प घेतल्याच्या नंतर कितीतरी जवळजवळ आतापर्यंत किती लाभ दिला लांडे साहेब?
पाचशे साठ आपल्या शेंडी विभागात, शेंडी विभागात.
पाचशे साठ पाचशे साठ लोकांना याचा लाभ मिळालेला आहे आणि इथेही जवळजवळ साठ एक लोक असणाऱ्याचे आता सध्या. मग खऱ्या अर्थानं भाऊंचे जे काही भाऊंनी या ठिकाणी या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे त्या भाऊंच्या पाठीमागं सातत्यानं आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि बाईसाहेब या स्वतः बघा, एवढं वय झालेलं असताना नुसता निरोप गेला की बाईसाहेब आपल्या शाळेवर असा असा कॅम्प घेतोय, तर बाईसाहेब या ठिकाणी हजर राहिल्या, त्यांचं सुद्धा आपण सर्वांच्या वतीनं आभार मानूया. आणि या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लांडे साहेब, तसेच झरीकर साहेब, अध्यक्ष भरत गाडे साहेब, तुकाराम खाडे साहेब, अनंत गाडे साहेब, रामदास पिचड साहेब, भीमाजी अवसरकर साहेब, बाजीराव सकभोर, पांडुरंग डहाळे डहाळे साहेब, सकभोर साहेब. तेव्हा आजच्या ह्या कार्यक्रमासाठी एवढे मान्यवर इथं उपस्थित आहेत. आज मला उकिरडेंनी सांगितलं की इथं कॅम्प आहे आणि ते नेहमीच मला फोन करतात तर तुम्ही या. तर आज भा भाऊला कळलं, भाऊनी मला पाठवलं. भाऊ म्हणे मी नाही पण तू जाऊन ये. तेव्हा लांडे साहेब असो, उकिरडे साहेब असोत आणि त्यांच्याबरोबर कोणी असतील, आनंद साहेब पण आहेत, यांचं काम इतकं चांगलं आहे तालुक्यामध्ये. तर मला उकिरडे साहेब म्हटले की नगर जिल्ह्यात आपला पहिला नंबर लागतो,
एक नंबर, एक नंबर
हो, एक नंबर.
एक नंबर.
जिल्ह्यात.
एवढं काम आपल्या तालुक्यात छान झालेलं आहे आणि याचं श्रेय यांना सगळ्यांनाच जातं आहे. आपल्या आदिवासी भागात सुद्धा आपण चांगली कामं करणारी माणसं आहेत. कारण आपण पाहतो का गोरगरीब लोकांसाठी आजपर्यंत कोणीच खालच्या खालात गेलेलं नाही. मोदी साहेबांनी दोनच जाती ओळखल्या, फक्त त्यांच्यापुढं दोन जाती आहेत, एक स्त्री आणि एक पुरुष. का हा पक्ष आहे मोठा की हे मोठे लोक आहेत, हा मोदी साहेबांकडे विषय नाही. आणि म्हणून तळातल्या आणि गाळातल्या सगळ्या लोकांना सरकारी फायदे झाले पाहिजेत म्हणून मोदी साहेब अनेक योजना आखतात. आपल्याला माहिती आहे की महिलांसाठी तर त्यांनी काहीच ठेवलं नाही योजना करायचं. गॅस असो, पाणी असो, मुलींच्या शिक्षणासाठी अनेक महिलांना सुद्धा त्यांनी पेन्शन चालू केले. अनेक शौचालय असो, नळ योजना असो, अनेक योजना, अन्नधान्य असो, तळागाळातला माणूस त्यांनी उंचावर कसा येईल, त्याची परिस्थिती कशी सुधरेल म्हणून ते प्रयत्नशील आहेत. आणि त्याचाच एक भाग की कामगार लोक, ज्यामुळं आपला देश भक्कम होतोय, या लोकांकडे कोणी पाहिलं नाही. मोदी साहेबांनी यांच्यासाठी ही योजना केलेली आहे. तेव्हा आज आपण पाहतो नुसतं योजना करून भागले नाही, तर त्यांनी रामजन्माचं मोठं मंदिर बांधलं आणि सनातन धर्म, हिंदू धर्म, आपल्याला हिंदू धर्माची त्यांनी पताका रोवली. रामजन्माचं एवढं मोठं मंदिर बांधलं, अनेक मंदिरं बांधली आणि हिंदू धर्माचं मान ताट केलेली. आपण मोठ्या मानाने आपण सांगू शकतो का आम्ही सनातन हिंदू धर्माचे लोक आहोत. आणि म्हणून आज मोदी साहेब उभे आहेत तेव्हा आपण सगळ्यांनी मोदी साहेबांना भरभरून मतं दिली पाहिजेत, कारण त्यांच्या उपकाराची फेड आपण केली पाहिजे. मोदी साहेब असतील तरच हा देश उंच पातळीवर अजून जाईल आणि म्हणून मोदी साहेबांचे हात आपण बळकट करा, एवढंच मी सांगून मी माझं भाषण संपवते.